मालेगाव तालुक्यातील डोंगराळे घटनेच्या निषेधात लासलगाव येथे कडकडीत बंद शालेय विद्यार्थ्यांनी काढला पोलीस स्टेशनवर मोर्चा संपूर्ण राज्याला हादरणारी घटना नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडली एका नराधमाने चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्गुण खून केला या नराधमानाला फाशीची शिक्षा व्हावी सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालला या मागणीसाठी राज्यभरात निषेध मोर्चा आंदोलन सुरू आहे या पार्श्वभूमीवर नाशिकच्या लासलगाव येथे लासलगावात ग्रामस्थ समस्त सोनार समाज या वतीने कडकडीत बंद पाळून निषेध मोर्चा काढण्यात आला या मध्ये शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात होता या प्रसंगी लासलगाव पोलिसांना विविध मागण्याचे नियोजन सादर करण्यात आले मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे त्या आरोपीला मोठ्यात मोठी शिक्षा झालीच पाहिजे मी एक विद्यार्थिनी आहे या नात्याने मी इतकंच सांगेल की मी स्वतः इतकी सक्षम बनेल आणि परिस्थितीशी दोन हात करेल स्वतः राणी लक्ष्मीबाई सारखी लढेल आणि त्या नराधा मला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे हीच मागणी करते नरेश श्रावणी केशव आघाव आज इथे उभी आहे फक्त माझ्यासाठीच नाही तर प्रत्येक त्या मुलीसाठी जी सुरक्षिततेची भावना घेऊन या देशामध्ये जगते आहे मालेगाव भागातील डोंगराळे भागात झालेल्या तीन वर्षीय चिमुकलीवरच्या अत्याचाराच्या घटने सर्व मुलींमध्ये भीती नव्हे तर जागृती आणि निर्माण केली आहे आहे आज या ठिकाणी आमची एवढीच इच्छा की त्या फाशीची शिक्षा झालीच पाहिजे मी पोलीस प्रशासनाला एवढीच इच्छा व्यक्त करते कि असे वाईट कृत्य करून समाजाला कलंक लावणाऱ्या प्रत्येक नराधमाला अशी कठोरातली कठोर शिक्षा करा जेणेकरून असे कृत्य करण्याचा विचार कुणाच्या मनातही येणार नाही